कोल्हापुरात पावसाचा जोर कमी असला तरी घाटमाथ्यावर झालेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीचा जोर वाढलाय. यंदाच्या पावसाळ्यात आज पहिल्यांदाच पंचगंगा नदी पात्राबाहेर आली आहे. राधानगरी धरणातून सुरू असलेल्या मोठ्या विसर्गामुळे अनेक बंधारे पाण्याखाली गेलेत. त्यामुळं प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. कोल्हापुरात यंदाच्या पावसाळ्यात पंचगंगा नदी पहिल्यांदाच पात्राबाहेर पडली आहे. गेल्या 2 दिवसांपासून धरण क्षेत्र आणि घाटमाथ्यावर पावसानं जोरदार हजेरी लावली असून राधानगरी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. त्यामुळं पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. सध्या राजाराम बंधाऱ्यावर पाणी पातळी 29.11 फुटांवर आहे. त्यामुळं 24 ते 25 बंधारे पाण्याखाली गेलेत. पंचगंगेची इशारा पातळी 39 फूट आणि धोका पातळी 43 फूट इतकी आहे. सध्या तरी धोका टळलेला असला तरी नदीकाठच्या गावांसाठी सावध राहण्याचा सल्ला प्रशासनाकडून देण्यात आलाय. दरम्यान गगनबावडा तालुक्यातील अणदूर तलाव आज सकाळी 10 वाजता 100% भरलाय. त्यामुळं कुंभी नदीच्या पाण्याच्या पातळीतही वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोल्हापूर शहरात फारसा पाऊस नसला तरी सुरगाणा, आजरा, गगनबावडा, भुदरगड अशा घाटमाथ्यावरील भागात पावसानं मुसळधार हजेरी लावली आहे. त्यामुळं शहरातील नद्यांचं पाणीपात्र ओलांडत असून परिस्थितीवर प्रशासन सातत्यानं लक्ष ठेवून आहे.